आठ महिने आम्हाला ती भेटलीच नाही. प्रिया मराठेच्या आठवणीत अभिनेत्रीचे डोळे पाणावले. प्रियाची सहकलाकार आणि अगदी जवळची मैत्रीण असलेल्या राजश्री निकम यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांचे डोळे पाणावलेले होते. लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे गेल्या दोन वर्षांपासून कर्करोगाचा सामना करत होती, पण तिच्या या आजाराबाबत फारसं कोणालाही माहीत नव्हतं. प्रिया एकटीच कर्करोगाशी झुंज देत होती. एकतीस ऑगस्ट रोजी तिची ही झुंज संपली आणि तिने अखेरचा श्वास घेतला. प्रियाच्या निधनाने चाहत्यासोबतच सिनेसृष्टीतील कलाकारांना आणि तिच्या जिवलग मैत्रिणींनाही फार मोठा धक्का बसला. प्रियाची सहकलाकार आणि अगदी जवळची मैत्रीण असलेल्या राजश्री निकम यांनी त्यावेळी बोलताना तिच्याविषयी बोलताना त्यांच्या भावना व्यक्त केल्या. तर त्यावेळी ते बोलत असताना त्यांचे डोळेही पाणावले होते. राजश्री निकम म्हणाल्या, आम्ही जेव्हा भेटत होतो तेव्हा असा एकही दिवस गेला नाही की आम्ही भेटलो नाही आणि शंतनूला कॉल नाही केला. आम्ही प्रियाला हीच विनंती करायचो की एकदा आम्हाला भेट, तू मैत्रीण आहेस आमची, पण तिने कधीच स्वतःची ब्लॅक साईड कोणालाच दाखवली नाही, आम्हालाही नाही. तिचं नेहमी असंच असायचं की प्रॉब्लेम आहे तर आपण त्यावर उपाय शोधूया, रडत नको बसूया. तिला मी म्हणायचे सुद्धा की तूच म्हणायचीस ना फुल ऑफ लाईफ, मग भेटू आपण, बोलू, काहीतरी मार्ग काढू. ती म्हणायची की मला नाही यायचं. यात आठ महिने गेले. आठ महिने ती पोरगी आम्हाला भेटली नाही, याचंच खूप दुःख वाटतं. आठ महिने तिला आम्ही म्हणत होतो की भेटूया, पण ती नाही भेटली. ती हिंदीतून आल्यामुळे तिच्याकडे प्रोफेशनलिझम होता. आमच्यात युनिट होती याचं मुख्य कारण म्हणजे प्रिया. ती मला म्हणायची की हो किंवा नाही, काहीतर काहीतरी एकच असतं, याच्यामध्ये काहीच नसतं, तू कुणाच्या गुडबुक्समध्ये नाही राहू शकत, एकतर हो किंवा नाही, असंही त्या पुढे म्हणाल्या. तेव्हा मृणाल दुसानीस हिनेसुद्धा प्रियलविषयी तिच्या भावना व्यक्त केलेल्या आहे. तिच्या आजाराबद्दल ती बोललेली आहे की ती बोलती की प्रिया एकटीच सगळं सहन करत राहिली. तिच्याविषयी बोलताना मृणाल म्हणाली, वेडे हा शब्द तिनेच दिलेला आहे. आम्ही एकमेकींना कधी नावाने आवाजच दिला नाही. आम्ही एकमेकींना वेडेच म्हणायचो. प्रिया इतकी मोठी लढाई लढते हे पण आम्हाला फार उशिरा कळलं. तिने हे पटकन बाहेर येऊ दिलं नाही. ती एकटीच सगळं सहन करत राहिली. काही दिवसांपूर्वीपर्यंत आम्ही बोलत होतो, कुठल्याही गोष्टीत प्रिया प्रियाचं नाव घ्याय निघायचं. असं कधीच झालं नाही की आम्ही तिला विसरलो, कारण ती खूप खास होती. आज मोबाईल उघडला तरी सगळीकडे प्रिया दिसते, याचं तेच कारण आहे की ती खरंच तितकी गोड होती. गोड दिसणारी, सुंदर पर्सनॅलिटी आणि उत्तम अभिनेत्री. फारच वाईट घडलं याचं आम्हालाही खूप वाईट वाटतंय. मी अमेरिकेत असतानाही तिचा मला फोन आला होता की मी आली आहे, मला भेट. काही कारणांमुळे आमची चुकामुक झाली, आमचं भेटणंच झालं नाही. ऐनवेळी प्रियाचा फोन बंद झाला, कुठे भेटायचा हा पत्ताच आमचा शेअर झाला नाही आणि ती अमेरिकेतून निघून गेली.
मी तिला कॉल करत राहिले आणि तिचे फोनच लागले नाहीत. मग जेव्हा ती भारतात आली तेव्हा ती माझ्यावर खूप चिडली होती. आमचं तेव्हापासून भेटणं राहिलं होतं. आम्ही शेवटपर्यंत भेटलंच नाही, असंही पुढे मृणाल म्हणाली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असाच माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.